आज जागतिक मातृभाषा दिन. विश्वभर साजऱ्या होणाऱ्या जागतिक दिनांमागे काहीतरी पार्श्वभूमी असते, तशीच ती जागतिक मातृभाषा दिनामागेही आहे. उर्दू भाषा ही इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तानच्या निर्मितीचा एक आधार होती. 1948मध्ये इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तानने उर्दूला राष्ट्रभाषा घोषित केले, परंतु पूर्वेकडील इस्लामिक पाकिस्तानच्या नागरिकांची मातृभाषा मात्र बांगला होती. तिला संपवण्यासाठी पश्चिमी इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तानने हस्तक्षेप सुरू केला. 1952मध्ये ढाका विद्यापीठातील विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी बांगला मातृभाषेच्या अस्तित्वासाठी आंदोलन सुरू केले. हे निदर्शन इतके उग्र झाले की तत्कालीन इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान सरकारच्या पोलिसांनी आंदोलकांवर अंधाधुंद गोळीबार केला. यात असंख्य लोकांना आपले प्राण गमवावे लागले. तो दिवस होता 21 फेब्रुवारी 1952. या प्रकरणानंतर इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तानच्या सैन्याने आपल्याच पूर्व इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तानच्या नागरिकांवर अनन्वित अत्याचार केले. या अत्याचारांना कंटाळून जनक्षोभ उसळला आणि 1971 साली पूर्व इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान हा बांगलादेश म्हणून स्वतंत्र देश निर्माण झाला. स्वतंत्र बांगलादेश सरकारने युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवला. मातृभाषेच्या गौरवासाठी बलिदान देणाऱ्या लोकांची नोंद व्हावी अशी त्यांची मागणी होती. या प्रस्तावानंतर 17 नोव्हेंबर 1999 रोजी युनेस्कोने निर्णय घेतला की 1952मध्ये प्राणांची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ 21 फेब्रुवारी रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन साजरा केला जाईल. संयुक्त राष्ट्रांच्या मते 500हून अधिक भाषा लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. लुप्त होत चाललेल्या भाषांमुळे संपूर्ण सांस्कृतिक आणि बौद्धिक वारसाही नाहीसा होतो. मातृभाषा लोप पावण्याचे एक प्रमुख कारण म्हणजे चांगल्या रोजगारासाठी लोक परदेशी भाषांच्या मागे धावतात. या स्पर्धेत मातृभाषा हळूहळू लोप पावत जाते. आजचे युग डिजिटल व्यवहारांचे आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे डिजिटल व्यवहारांच्या या जगात हजारो भाषांपैकी शेकडो भाषाही नाहीत. जन्मापासूनच बालमनावर ज्या भाषेतून संस्कार होतात ती त्याची मातृभाषा असते. खरे पाहता या संस्कारांची सुरुवात बाळ गर्भात असल्यापासूनच सुरू होते. वैज्ञानिकदृष्ट्या सांगायचे तर मातृभाषेतील शिक्षण मुलांच्या सर्वांगीण विकासाला पोषक असते. जयंत नारळीकर, रघुनाथ माशेलकर, लता मंगेशकर, विंदा करंदीकर, वि. स. खांडेकर, रवींद्रनाथ टागोर आणि यांच्यासारख्या अनेक दिग्गज मातृभाषेतून संस्कार घेत यशाच्या शिखरावर पोचले आहेत. आपल्याकडे परकीय राजवटीदरम्यान मराठी भाषेवर उर्दू, फारसी यासारख्या भाषांनी शब्दांची घुसखोरी चालू केली होती. त्याचा नायनाट करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यव्यवहार कोशाची निर्मिती केली. या कोशामध्ये परदास्याच्या खुणा असलेल्या परकीय भाषांमधील शब्दांसाठी भारतीय मातीतील गीर्वाणी शब्द दिले आहेत. आज आपणही महाराजांच्या दिलेल्या या मार्गावर चालत मातृभाषेच्या संवर्धनासाठी निश्चय करूया. जगातील सर्वांना जागतिक मातृभाषा दिनाच्या शुभेच्छा.